मित्रांनो, माझे नाव विजय करंदीकर. माझे वय 27. मी ज्या कथा इथे लिहिणार आहे त्या लोकांनी सांगितलेल्या अनुभवावर आधारित आहेत. संध्याकाळी ऑफिसमधून निघालो. ट्रेन पकडली आणि शेवटच्या स्टेशनला उतरलो. स्टेशनच्या बाहेर आलोच होतो की माझ्या गर्लफ्रेंडचा फोन आला. तसे माझे लग्न झाले आहे, पण बाहेरची बिर्याणी खाण्याची मजा पण कधी ना कधी घेतलीच पाहिजे. मी लोकेश आणि माझी बायको राजेश्री भाड्याच्या घरात राहतो. आमच्या घराची खास गोष्ट ही होती की रूम एका कपडे शिवणाऱ्या छोट्या कंपनीच्या वरच्या मजल्यावर होती. त्या फॅक्टरीला दोनच मजले होते. वर आम्ही राहायचो आणि वर आमचे घर. त्यामुळे संध्याकाळी 7ला ती कंपनी बंद झाली की तिथे कोणीच येत नसे. घराच्या आसपास कोणीच राहत नाही, त्यामुळे गल्लीत जाणाऱ्या रस्त्यावर सुद्धा पूर्ण काळोख असतो. फक्त आमच्या वरच्या घरची लाईट असते. नुकताच पटवलेल्या गर्लफ्रेंडचा फोन आला म्हणून विचार केला जवळपास गार्डन आहे तिथे जाऊन तिच्याशी फोनवर बोलत बसतो. घरी गेलो तर बायकोसमोर बोलता येणार नाही. गार्डनमध्ये आलो तर समोर मुलं क्रिकेट खेळत होती. कोपऱ्यातली जागा पकडली आणि एकटाच क्रिकेट खेळताना मुलांना पाहत गर्लफ्रेंडशी चावट गप्पा मारू लागलो. नवीन नवीन प्रेम असल्याने सुरुवात प्रेमाच्या गोष्टींवर पोहोचली होती. मनात तर होते की तिला म्हणू की जाऊ उद्या रूमवर आणि करून घेऊ. कारण जेव्हापासून गर्लफ्रेंडशी बोलणे सुरू केले आहे बाबूराव ठणठणत असतो. त्यात तिचा कोमल आवाज ऐकून अंगात अशांती निर्माण होते. अंग गरम होऊ लागते. काही वेळ तिच्याशी बोललो. त्यानंतर तिने आई घरी आली म्हणून फोन ठेवला. तिचा फोन ठेवून खाली पाहिले तर बाबू आत ताटला होता. लगेच उठलो तर तंबू सर्वांना दिसेल म्हणून विचार केला थोडा वेळ क्रिकेट पाहत बसतो. मी बसलोच होतो की काही वेळात एक मुलगा हातात बॅट घेऊन माझ्या जवळ आला. मी मोबाईलवर यूट्यूब पाहत होतो. त्याने मला यूट्यूबवर व्हिडिओ पाहताना पाहिले आणि माझ्या बाजूला येऊन व्हिडिओ पाहू लागला. मोबाईलला गाण्याचे व्हिडिओ लावले होते. त्याला ते पाहायचे होतो. मी त्याच्याशी बोलू लागलो. त्याला बाजूला बसवले. दोघे मोबाईलवर नवीन गाण्याचे व्हिडिओ पाहू लागलो. विचारपूस करताना त्या मुलाने मला सांगितले की तो आता 10वीला आहे. त्याने त्याचे नाव राकेश सांगितले. मी पण त्याला माझे नाव सांगितले, लोकेश. दोघे व्हिडिओ पाहत होतो तेवढ्यात त्या मुलाने मला विचारले, ह्यात ते वाले व्हिडिओ पण येतात का? मला कळले नाही. मी राकेशला परत विचारले, कोणते व्हिडिओ?
तो म्हणाला, ते वाले व्हिडिओ, आणि हसला. त्याच्या चेहऱ्यावरची कुशी पाहून मला कळले की त्याला ते व्हिडिओ पाहायचे आहे. मी त्याला म्हणालो, हो आहेत ना. तो लगेच म्हणाला, मग दाखव ना. मी एकदा आसपास पाहिले, कोणी पाहत तर नाही. आम्ही खूप दूर बसलो असल्याने तसे कोणी पाहू शकणार नव्हते. मी एक व्हिडिओ लावला आणि राकेशच्या हातात मोबाईल दिला. तो लगेच खुश झाला. त्याने व्हिडिओ पाहायला सुरुवात केली. काहीच वेळात एवढा मग्न झाला की त्याची नजर आजूबाजूला काय सुरू आहे त्याकडे लक्ष नव्हते. पण मी मात्र आसपास लक्ष ठेवून होतो. हळूहळू राकेशचा हात आपल्या बाबूवर जाऊ लागला. एका हातात मोबाईलला धरून बसला होता आणि दुसरा हात बाबूवर ठेवून चोळू लागला. माझी नजर जेव्हा त्याच्या पॅन्टवर गेली तेव्हा मला कळून आले की राकेशचा घोड्यासारखा भला मोठा आहे. शरीराने तर बारीक दिसत होता, वयाने पण लहान दिसत होता, पण जो आकार वरून दिसत होता त्याने कळून येत होते की त्याचा घोड्याचा तरी असेल. राकेशने बाबूला मुठीत धरून ठेवला होता. काही वेळाने व्हिडिओ संपला. मी त्याच्या हातातून आधी मोबाईल घेतला. राकेशच्या चेहऱ्यावर एक वेगळीच खुशी झळकत होती. मी त्याला विचारले, कसा वाटला व्हिडिओ? तो म्हणाला, खूप भारी होता. पुढे मी त्याला विचारले, आता खाली जो जागा आहे त्याला काय करणार? तर राकेश हसला आणि म्हणाला, रात्री झोपताना हळवे. मी पण त्याला उत्साहित पाहून उत्तेजित झालो होतो. त्याला मी विचारले, कधी कोणाला केले आहे का? त्यावर तो लगेच म्हणाला, नाही, पण मला असेच व्हिडिओ प्रमाणे करायचे आहे. त्याच्या तोंडावर हौस मला स्पष्ट दिसत होती. तेवढ्यात माझ्या बायकोचा फोन आला. उशीर झाला म्हणून विचारायला फोन केला तिने. तिला मी कळवले की पोचलो घराच्या जवळ, येतो 5 मिनिटात. राकेशला निरोप दिला आणि घरी निघालो. त्या रात्री मला असाच विचार आला की बायकोवर राकेशला चढवले तर काय होईल. माझी खूप इच्छा होती की मी माझ्या बायकोला कधीतरी दुसऱ्या मुलाकडून करून घेताना पाहू. राकेशचा पण चांगलाच मोठा आहे. राजेश्रीला खूप मजा येईल मोठा घालून घ्यायला. विचार करता करता माझा ताठला. त्या विचाराने माझे अंग गरम झाले. समोर राजेश्री झोपायची तयारी करत होती. तिने मॅक्सी घातली होती. काही वेळाने ती आली माझ्या जवळ झोपायला. मी तिला घट्ट मिठी मारून तिला विचारले, तुला मी कळविलेले की तुला मी दुसऱ्याकडून करून घेणे एकदा आणि तुला पेलताना पाही. त्यावर राजेश्री म्हणाली, हो तुम्ही म्हणाला होता.
त्यावर मी तिला म्हणालो, मी एक मुलगा शोधला आहे. ती थोडी लाजली. मी तिला विचारले, तू तयार आहेस का? त्यावर राजेश्री लाजली आणि म्हणाली, तुला काही हरकत नसेल मला चालेल. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधून येताना मी त्याच गार्डनमध्ये येऊन बसलो. काही वेळाने तोच मुलगा आला. आज म्हणाला, मला गेम खेळायची आहे. मी त्याला मोबाईल दिला आणि तो गेम खेळू लागला. काही वेळाने त्याला कंटाळा आला आणि म्हणाला, बीपी लाव. मी त्याला आज दुसरी व्हिडिओ लावून दिली. तो पाहत बसला. व्हिडिओ सुरू होताच त्याचा जागा झाला. जवळ 2 दिवस त्याला असेच व्हिडिओ दाखवून गरम केले. तिसऱ्या दिवशी गार्डनमध्ये बसून पाहताना मी मुद्दामून त्याच्या समोर राजश्रीच्या मोठ्या बॉलची आणि तिच्याबद्दल गोष्ट करू लागलो. व्हिडिओमध्ये जसा तो मुलगा त्या बाईला पेलत होता तसाच मी पण राजश्रीला करतो असे त्याला सांगितले. तो पण खूप खुश झाला. त्याला मी राजेश्रीचे फोटो दाखवून एवढे गरम केले की काही क्षणात तो स्वतःचा चोळत राजश्रीचे नाव घेऊ लागला. मला कळून आले की खूप तापला आहे, हा चांगला मोका आहे. व्हिडिओ संपताच मी मोबाईल हातात घेतला आणि राजश्रीला व्हॉट्सअपवर मेसेज केला की तयार राहा, मी एका मुलाला घेऊन येतो तुला मसाज द्यायला. तिला कळले मी कशाबद्दल बोलत आहे. फोन बंद केला आणि राकेशकडे पाहिले. तो एक हात बाबूवर ठेवून दाबत होता. त्याला म्हणालो, तू खूप तापला आहे वाटत. एक काम करू, माझ्या घरी चल, मी तुला माझ्या बायकोची मैना दाखवतो. राकेश आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागला. मी त्याला पुढे म्हणालो, पण माझ्या बायको समोर काही बोलू नको, गप्प बसून राहा. मी तिला मसाज देणार आहे आज, तू बाजूला बसून बघत बस. तो लगेच हो म्हणाला आणि घरी जाण्यासाठी उतावळा होऊ लागला. मी मोबाईल पॅन्टमध्ये ठेवला आणि आम्ही माझ्या घराकडे निघालो. रिक्षातून जाताना बायकोचा मेसेज आला की मी तयार आहे, कधीपर्यंत येणार? मी म्हणालो, रिक्षातच आहे, पोहोचत आलो. रिक्षातून उतरलो आणि मागच्या गल्लीच्या काळोखातून राकेशला घराकडे घेऊन आलो. शिड्याने वर आलो. बायकोने दरवाजा उघडला आणि ती स्वयंपाक घरात गेली. तिने काळ्या रंगाची मॅक्सी घातली होती आणि त्यावर सफेद रंगाची नक्षी होती. मी राकेशला एका कोपऱ्यात खुर्ची देऊन बसवले. मी कपडे बदलले आणि शॉर्ट पॅन्ट आणि टी शर्ट घातले.
घड्याळात पाहिले तर संध्याकाळचे 8:30 वाजले होते. वेळ पाहून लगेच राजश्रीला आवाज दिला. ती आतून लाजत बाहेर आली. मी खाली चटई घातली. ती त्यावर सरळ झोपली. तिच्या डोळ्यांवर मी सफेद रंगाचा रुमाल ठेवला म्हणजे डोळ्यांवर उजेड पडू नये. राजेश बाजूला खुर्चीवर बसून सर्व पाहत होता. मग मी राजश्रीच्या डोक्याजवळ बसलो आणि तिचे आधी कपाळ कोमल हाताने दाबू लागलो. चेहऱ्यावरून हात फिरवत मानेवरून खाली आलो. खांद्यावरून मसाज करत लगेच तिच्या दोन्ही संत्रेवर हात ठेवला. मॅक्सीवरूनच प्रेमाने राजश्रीचे दाबू लागलो. राजेश टक लावून मला पाहत होता. राजश्री तोंड उघडून हळूहळू आवाज करू लागली. तिच्यासाठी सुद्धा हे सर्व नवीन होते. मी मॅक्सीवरून हात फिरवत तिच्या पोटावर आलो. जसा जसा खाली जात होतो तिथे राकेशच्या तोंडाला पाणी सुटले होते. तो एका हाताने मला चोळताना दिसत होता. काहीच वेळात मी राजेश्रीच्या पायावर पोचलो. सुरुवात तिच्या पायांच्या तळव्यांना दाबून केली. त्यानंतर हात वर सरकवत मॅक्सी वर करू लागलो. तिथे राजश्री माझ्या हाताच्या स्पर्शाने तापली. मान हलवून आपली वाढलेली हौस दाखवू लागली. मी राकेशकडे पाहिले आणि त्याला इशायाने खाली बसायला सांगितले. तो लगेच राजेश्रीच्या पायाच्या बाजूला बसला. त्याला इशायाने मी राजेश्रीच्या पायावर हात ठेवून मसाज करायला सांगितले. मी हात बाजूला केला आणि राकेशने आपले दोन्ही हात राजेश्रीच्या पायावर ठेवले. तो हळूहळू आता वर हात घासत जाऊ लागला. राजेश्रीला कळून आले की हा राकेशचा हात आहे. हात वर घासत मॅक्सी बाजूला करू लागला. मॅक्सी बाजूला होताच राजेश्रीची गुलाबी निकर दिसू लागली. आमच्या दोघांची नजर राजेश्रीवर टिकली, कारण निकर घट्ट चिकटली होती. मैनेची फाक स्पष्ट दिसत होती. निकर ओली झाल्याचे दिसत होते. राकेश राजेश्रीच्या पायावर हात घासत तिच्या मैनेवर आला. त्याच्या हाताच्या स्पर्शाने राजेश्री उत्तेजित होऊ लागली. तिच्या तोंडून आवाज निघू लागला. राकेश राजेश्रीच्या मैनीवर बोट घासू लागला. मैनेत बोटानी घुसवत आत घुसवू लागला. त्यानंतर राकेश वर सरकू लागला. त्याने राजेश्रीच्या पोटावर हात फिरवला. तिचा कोमल पोटाचा भाग त्याला खूप आवडला. पोटावर हात फिरवत जीभ घासू लागला.
राकेशची वाढलेली गरमी पाहून मला कळून आले की आता ह्याला थांबवणे काही शक्य नाही. राजेश्रीकडे पाहिले तर ती सुद्धा डोळे बंद करून तोंडाने आवाज करत आनंद घेत होती. मी उठलो आणि बाजूच्या खुर्चीवर बसून आपला चोळू लागलो. राकेशने हळूहळू वर जायला सुरुवात केली. राजेश्रीचे मोठे गुबगुबीत संत्रे पाहून राकेश वेडाच झाला. त्याने दोन्ही हात ठेवले आणि जोर जोरात दाबू लागला. राजेश्री ओरडू लागली. हा हा हा. तिचा उत्तेजित आवाज ऐकून मी इथे तापू लागलो. लगेच माझी टी शर्ट काढून बसलो आणि पॅन्ट खाली सरकवून बाबू बाहेर काढला. राकेश बॉल दाबत सरळ राजेश्रीवर पाय फाकवून चढला आणि तिच्यावर चुंबन घेऊ लागला. दोघांनी एकमेकांना घट्ट धरले आणि होठांचा रस पिऊ लागले. राजेश्री सुद्धा राकेशला घट्ट धरून त्याच्या पाठीवर हात फिरवत होती. इथे मी पूर्ण नागडा झालो आणि मुठीत धरून त्यांना पाहत बाबू चोळू लागलो. राजेश्रीच्या होठांवर, गालावर आणि पूर्ण चेहऱ्यावर किस करून राकेश खाली सरकला. त्याने राजेश्रीच्या गल्लीत आपली जीभ घासायला सुरुवात केले. तो एवढा उत्तेजित झाला की त्याने राजेश्रीचा ब्रा दोन्ही हाताने धरला आणि जोरात खेचून मधून फाडून टाकला. जसा ब्रा बाजूला झाला, राजेश्रीचे टवटवीत संत्रे उड्या मारत बाहेर पडले. राकेशने जराही वेळ न घालवता संत्रे दाबत तो चोखू लागला. पहिल्यांदा त्याला संत्रे चोखायला मिळाला होता. त्याला काय करू आणि काय नाही असे झाले होते. तो कधी बॉल दाबत होता तर कधी त्यावर जोरात फटके मारत होता. पीठ मळतात तसा जोर जोरात तो बॉल चोळत होता. राकेश आता मागे झाला. तो उठला आणि त्याने आपली निकर काढून बाजूला केली. त्याचा ताठलेला पाहून राजेश्री चकित झाली. तो होता लहान पण त्याचा घोड्यासारखा लांब सडक होता. नागडा होऊन तो राजेश्रीच्या पायाजवळ बसून त्याने तिची निकर जोरात खाली खेचली. राजेश्रीला सुद्धा त्याने नागडी केली. आता आम्ही तिघे त्या खोलीत नागडे होतो. राजेश्रीची मैना दिसताच राकेशने तिचे पाय फाकवले आणि जिभेने तिची चाटू लागला. चाटायला सुरुवात करताच राजेश्री जणू आनंदाने नाचू लागली. मग तिच्या दाण्याला चाटू लागला. राकेशने दाना चाटायला सुरुवात करताच राजेश्रीने दोन्ही पाय वर उचलून राकेशच्या पाठीवर कैची केली आणि त्याला मैनेवर दाबून धरले. चाटून झाल्यावर मग त्याने तिला हात धरून उठवले.
मग तो सरळ तिच्या तोंडासमोर उभा झाला आणि तिला बाबू चोखायला दिला. राजेश्रीने सुद्धा काहीच विचार न करता बाबू हातात धरला आणि चोळू लागली. गुलाबी टोक जिभेने चाटू लागली. राकेशचा राजेश्रीच्या तोंडात जाताच तो आवाज करू लागला खोलीत गुंजणाऱ्या आवाजाने आणि बायकोला असे चोखताना पाहून मी खूप गरम झालो. जेव्हा राजेश्रीने राकेशचा बाबू पूर्ण तोंडात घेतला आणि धरून ठेवला होता, माझे शरीर जणू तिला तोंडात धरून पाहताना नाचू लागले होते. राजेश्रीने राकेशचा सोटा तोंडात धरून माझ्याकडे पाहिले. आमच्या दोघांची नजर मिळाली. मला पाहताना पाहून तिने बाबू मुठीत धरला आणि माझ्याकडे पाहत राकेशचा तोंडात घेऊन चोखू लागली. जणू मला ती चोखताना चिडवत होती. काही वेळाने राकेश बाजूला झाला. राजेश्रीला त्याने उपडी झोपवले. राजेश्रीची गोरी गोल घुमत बॅक पाहून त्याने लगेच आपला बाबू तिच्या बॅकच्या फटीत घातला आणि तिच्या अंगावर झोपला. वेड्यासारखा तो आपले अंग तिच्या पाठीवर वरून खाली घासत होता. काही वेळ मागचा खेळ खेळून तो मागे झाला. राजेश्रीवर चढण्यासाठी तिला सरळ झोपवले. तिचे पाय फाकवले आणि घुसवला आपला सोटा तिच्या मैनेत. हळूहळू बाबू आत ढकलत राकेश राजेश्रीच्या अंगावर झोपला. खालून मी त्याचा तिच्यात जाताना पाहत होतो. खूपच सुंदर दृश्य होते ते. आपल्या बायकोच्या मैनीत दुसऱ्याचा जाताना पाहून माझा बाबूराव ठणठण उड्या मारू लागला. राजेशने धक्का दिला आणि पूर्ण बाबू तिच्या आत घातला. अंगावर झोपून तो तिला पेलायला लागला. दोघे पण ओरडू लागले. राजेश आता खूप तापला होता. तो दणादण दणके देत तिला पेलू लागला. राजेश्रीचे पाय पूर्ण फाकले आणि राकेशचा दणका तिच्या मैनीवर पडू लागला. ओल्या मैनेतून आवाज येऊ लागला. काही वेळ त्याने जोर जोरात राजेश्रीला केले. मग तो मागे झाला. त्याने राजेश्रीला ओणवे कुत्र्यासारखे बसवले आणि दे दणादण तिला पेलू लागला. मी इथे माझा धरून जोरात हळवू लागलो. घट्ट धरून खेचू लागलो. बायकोला घेताना पाहून काय करू आणि काय नाही असे झाले होते. राकेशने आपली गती वाढवली. तो तिला जोर जोरात पेलू लागला. खोलीत आता तिघांचा आवाज गुंजत होता. काहीच वेळाने राकेशने आपला बाहेर खेचला आणि राजेश्रीला सरळ बसवून तोंडात घातला. राजेश्री चोखायला लागली आणि काहीच क्षणात राकेशने त्याचे पाणी तिच्या तोंडात उडवले.
इथे मी पण पाणी जमिनीवर गाळले. राजेश्री माझ्याकडे पाहत पाणी जिभेने चाटून घेत होती. बाबूराव शांत होताच राकेश मागे झाला. तो खूप थकला होता. मोठमोठ्याने श्वास घेत होता. राजेश्रीची हालत पण तशीच होती. इथे मी खुर्चीवर नागडा बसलो होतो. राकेशने मग आपले कपडे घातले. तो निघू लागला. मी त्याला दरवाजा खोलून बाहेर जाऊ दिले आणि तो जाताच दरवाजा बंद करून राजेश्रीच्या बाजूला येऊन तिला मिठी मारून झोपलो. दोघे पण खूप थकलो होतो म्हणून नागडेच झोपून गेलो. त्या दिवसानंतर राजेश्री गर्म होताच मी राकेशला मसाज करायला बोलावतो आणि तो राजेश्रीला पेलून जातो.